दर्शक हो, श्रोते हो आणि मित्र हो, marmik sanwad न्यूजच्या माध्यमातून मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधतो आहोत पंढरपूर येथील आयुर्वेदाचार्य डॉक्टर सौरभ सुभाष सोनवणे यांच्याशी. suvarnaprashan संबंधी आपण चर्चा करतो आहोत. त्यांच्याशी संवाद करून सुवर्णप्राशनाविषयी आपण जाणून घेतो आहोत. सौरभजी, सुवर्णप्राशनाविषयी मागील चार पाच भागामध्ये आपण खूप छान माहिती दिलीत, परंतु आम्हाला असं विचारायचं आहे की आपल्या माध्यमातून, म्हणजे आपल्या दवाखान्याच्या माध्यमातून आतापर्यंत किती वेळांना आपण suvarnaprashan दिले आहे आणि ज्यांना ज्यांना आपण suvarnaprashan दिलेलं आहे त्यापैकी किती बाळांना त्याचा लाभ झाला, तर त्याविषयी आम्हाला थोडक्यात सांगा.
निश्चितच. आजपर्यंत मागील पंधरा वर्षामध्ये आपण जवळपास अठरा हजारपेक्षा जास्ती मुलांना सुवर्णप्राशनचा डोस दिलेला आहे.
बरं.
आणि या मुलांमध्ये अनेक अनेक मुलांमध्ये त्याचा फायदा दिसून आलेला आहे. आता मागील काही भागात आपण त्याच्याविषयी उदाहरणं दिली होती, तरीही परत आपल्याला सांगायचं झालं तर जी मुलांमध्ये मी सांगितलं की वारंवार आजारी पडत होते, म्हणजे प्रत्येक महिन्यागणिक त्यांना दवाखान्यात नेऊन ॲडमिट करावं लागत होतं किंवा सलाईनसारखी लावावं लागत होती, तर अशा मुलांमध्ये आता आजारी पडण्याचं प्रमाण टोटली कमी झालेलं आहे. पालकच सांगतात की ते मुलं आता आमची आजारीच पडत नाहीत, आजारी जरी पडले तरी कुठलंही औषध न देता एक दोन दिवसात ऑटोमॅटिकली रिकवर होतात. त्याचबरोबर अनेक मुलांमध्ये जे सांगतो आपण की स्मरणशक्ती किंवा बुद्धिमत्तेचे प्रॉब्लेम होते किंवा वाचलेलं किंवा अभ्यास केलेलं लक्षात राहत नव्हतं, तर असे अनेक मुलांमध्ये फायदा झालेला आहे की जी मुलं पहिल्यांदा शाळेत बसायला नको म्हणत होती, रडायची शाळेत बसण्यासाठी, ती मुलं आज वर्गात पहिल्या क्रमांकाने पास होत आहेत. म्हणजे पाल पालकच मला सांगतात की suvarnaprashan चालू केल्यानंतर मुलांमध्ये कशा पद्धतीने पॉझिटिव्ह बदल दिसून आलेले आहेत. त्याचबरोबर जी मुलं थोडी मतिमंद होती किंवा गतिमंद होती की जे नीट उभारू शकत नव्हते, तर ती मुलं पण आज व्यवस्थित उभा राहून, ज्यांना शारीरिक हालचाली व्यवस्थित करता येत नव्हत्या तर ते स्वतःहून उभारत उभारून किंवा चा स्व ज्यांना चालता येत नव्हतं ते अतिशय चांगल्या पद्धतीने चालवून आणि सोशली ॲक्टिव्ह झालेले आहेत मुलं. म्हणजे थोडाफार त्यांचा मानसिक विकास जरी कमी असला तरी पूर्वी जे त्यांना समाजात मिसळायची भीती वाटत होती, आता तशा पद्धतीचं त्यांचं हे राहिलेलं नाही स्थिती. ते अतिशय चांगल्या पद्धतीने सोशली पण ॲक्टिव्ह झालेले आहेत. बऱ्याचदा पालक मला सांगतात की सुवर्णप्राशननी कसा चांगला फरक पडलेला आहे. ती एखादी गोष्ट पालक विसरतात पण मुलं विसरत नाहीत, की ते सांगतात रात्री झोपायच्या वेळी बाबा तुम्ही तुमची गोळी घेतली नाही आज, म्हणजे त्या ज्या ज्यांना गोळी घ्यायची असते त्यांच्या पण लक्षात नसतं, पण मुलं आठवण करून देतात किंवा खालची लाय आपण लाईट बंद केलेली नाही आहे, दाराची कडी लावलेली नाही, इतकी मुलांची मेमरी शार्प होते.
हं, हं, हं. हं, हं, हं.
त्याचबरोबर बऱ्याच केसेसमध्ये असं दिसून आलेलं आहे की मुलं जी होती, म्हणजे थोडक्यात जी मतिमंद मुलं होती की ज्यांना अगदी मागे मी सांगितलेलं आहे मागच्या काही भागात की आई वडिलांना पण ते ओळखू शकत नव्हते आणि आवाज दिला तरी त्यांना रिस्पॉन्ड करत नव्हते, अशा मुलांमध्ये पण खूप चांगला उपयोग दिसून आलेले आहेत. आज ते व्यवस्थितरित्या आपल्या घरच्यांना, आई वडिलांना ओळखतायत, चांगल्या रीतीने रिस्पॉन्स देत आहेत, शब्द बोलायला लागलेले आहेत जे काही बोलू शकत नव्हते. बऱ्याच मुलांमध्ये थोडासा तोतरेपणा असतो किंवा स्पष्ट बोलता येत नसतं, अशा मुलांमध्ये खूप चांगल्या पद्धतीने फायदा झालेला आहे की जे स्पष्ट आज बोलू लागलेले आहेत. आणि या व्यतिरिक्त काही मुलांमध्ये कसं होतं की जे म्हणतो ना आपण की एक कॉम्पिटिशन भावना जी असते त्याच्यामुळे कुठेतरी थोडंसं मनात न्यूनगंड असतो की बाबा मी कुठे कमी आहे का किंवा काय आहे का, पण त्यांचं पण अभ्यासात मन स्थिर झाल्याने, त्यांचं पण लक्षात राहायला लागल्यामुळे ते पण आज व्यवस्थितरित्या कॉन्फिडंटली त्यांच्या शाळेत किंवा समाज जीवनात वावरू लागलेले आहेत.
न्यूनगंड हं, हं, हं.
अशा प्रकारे मुलांना खूप चांगल्या पद्धतीने सुवर्णप्राशनचा फायदा झालेला आहे. आणि इथलेच नाहीत, पंढरपुरातलेच नाहीत, तर अगदी महाराष्ट्रातल्या सगळ्या कानाकोपऱ्यातले किंवा महाराष्ट्राबाहेर कर्नाटक, गोवा, गुजरात ह्या राज्यातून पण आपण मुलांना suvarnaprashan इथून पाठवतो आहे, त्यांच्यामध्ये पण खूप चांगला फायदा झालेला आहे. आणि आपण सहा महिने किंवा एक वर्षाविषयी बोलत नाही आहे, पण माझ्याकडे असे पण पालक आहेत की गेले आठ आठ दहा दहा वर्ष कंटिन्यू suvarnaprashan देत आहेत, कारण त्याचा कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट नसतो.
बरं.
आणि तुम्हाला तुमच्या पाल्यामध्ये एकदा जर फरक दिसायला लागला तर पालकही म्हणतात की जर सर याचा काही साईड इफेक्ट नाही आहे, आम्हाला चांगल्या पद्धतीने याचा फायदा दिसतोय, तर आम्ही चालू ठेवतो. आणि त्या पद्धतीने ते अगदी त्या वयोगटातल्या मुलांना ते suvarnaprashan चालू ठेवतात. आणि विशेष म्हणजे सांगायचं झालं की जी मुलं माझ्याकडे सुरुवातीच्या काळात येत होती सुवर्णप्राशनसाठी, आज ती मुलं मेडिकलला किंवा इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये पण शिक्षण घेत आहेत.
बरं. एक समाधानाची गोष्ट आपली पण.
किंवा समाधानाची गोष्ट आहे की ते मुलं आज एवढ्या मोठ्या मोठ्या प्रोफेशनल कोर्सला किंवा मोठ्या मोठ्या श शैक्षणिक संस्थांमध्ये शिक्षण घेत आहेत, हे बघून कुठेतरी निश्चितच समाधान वाटतं.
हं. समाधान. म्हणजे पंढरपूर येथील भोसले चौकातील कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे आयुर्वेदिक क्लिनिक व पंचकर्म सेंटरच्या माध्यमातून आयुर्वेदाचार्य डॉक्टर सौरभ सुभाष सोनवणे यांनी आत्तापर्यंत हजारो मुलांना, अक्षरशः हजारो मुलांना suvarnaprashan दिलेले आहे आणि त्या मुलांची प्रगती त्यांनी स्वतः पाहिलेली आहे. आणि त्यांनी स्वतः सांगितलं की काही मुलं एम बी बी एसला आहेत, काही लोक इंजिनिअरिंग करत आहेत, काही मुलांची अतिशय छान म्हणजे कलात्मक प्रगती झाली आहे, त्यांच्या क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती झालेली आहे. म्हणजे suvarnaprashan घेतलेल्या प्रत्येक मुलाची प्रगती ही झालेली आहे. हा व्हिडिओ जे पालक पाहतात त्यांनी या विषयाची नक्कीच दखल घ्यावी आणि आपल्या पाल्यांना, आपल्या नातवांना, शिवाय आपल्या आसपास जे बालक आहेत त्यांना चांगल्या पदवीप्राप्त व अनुभवसंपन्न अशा डॉक्टरांकडून suvarnaprashan घेण्यास नक्कीच सांगावे. डॉक्टर साहेब, खूप छान माहिती दिलीत, धन्यवाद.